कृषी विभागाच्या अहवालानुसार उन्हाळी कांद्याच्या या हंगामात गेल्या वर्षाच्या तुलनेत 63% अतिरिक्त उत्पादन झाल्याची बाब समोर आल्याने यंदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा वांदा होणार आहे. गेल्या वर्षी 36 लाख मेट्रिक उन्हाळी कांद्याचे उत्पादन झाले होते. यंदा 59 लाख मेट्रिक टन उत्पादन झाले आहे. त्यामुळे कांद्याच्या बाजारभावात दररोज चढ उतार होत आहेत. नाफेड व NCCF मार्फत कांदा खरेदी करावा.
मागच्या वर्षीच्या तुलनेत कांदा उत्पादनामध्ये मोठी अशी वाढ झालेली आहे. साधारणतः मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर 36 लाख मेट्रिक टन कांदा उत्पादन झाला होता, परंतु ह्या वर्षी साधारणतः 59 लाख मेट्रिक टन कांदा उत्पादन झालेले आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जो काही अतिरिक्त कांदा आहे, साधारणतः तो अतिरिक्त कांदा 63% वाढ मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षीच्या कांदा उत्पादनामध्ये झालेली आहे. आणि म्हणून जी काही 63% वाढ झालेली आहे, आपण मे महिन्यामध्ये जो काही अवकाळी पाऊस झालेला आहे त्यामध्ये साधारणतः 10 ते 15% नुकसान जरी ग्राह्य धरलं तर साधारणतः 53% कांदा अतिरिक्त यावर्षी बाजारामध्ये येणार आहे. आणि म्हणून तो जो काही अतिरिक्त कांदा आहे त्याला इतर देशांमध्ये बाजारपेठा उपलब्ध करून देणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर NCCF आणि नाफेडने जी काही कांदा खरेदी 3 लाख मेट्रिक टन करण्याचं घोषित केलेलं आहे, तो कांदा खरेदी करत असताना सुद्धा साधारणतः 3 ते 3,500 रुपये प्रति क्विंटलचे दर देणं गरजेचं आहे, तरच खऱ्या अर्थानं ती जी काही खरेदी ती शेतकऱ्यांना उपयोगाची ठरू शकते. आणि म्हणून नाफेडची खरेदी व त्याचबरोबर अतिरिक्त कांदा या संदर्भामध्ये केंद्र शासनाने तत्काळ निर्णय घ्यावा, तरच खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकेल.